हा दत्तराजामध्ये पावती घ्या नाव, आपलं नाव होता बिंजोरला. बघा आमच्याकडे नाव होता बिंजोरला. आई भवानी प्रसन्न मयूर प्रभाकर कालम पिंपळोली साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रुपये रक्कम त्यांना जोर झाले. जे वेतालेश्वर प्रसन्न रेश्मा वामनशेठ धुमाळ कोरावले मुरबाड. हा बडो विरुद्ध बघा त्यामध्ये गाडी लिहू नका. आप्पाशेठ गायकवाड कुशील विरुद्ध गावदेवी प्रसन्न बडवली शरद काय करणार रद्द केली इकडं. आणि पुन्हा एकदा नाव बिंदोरले. आई तुळजाभवानी प्रसन्न कुसमेश्वर प्रसन्न आप्पाशेठ गायकवाड कुशिवली साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार रुपये रक्कम बिंदोर आजच्या मैदानात जोड पाहिजे. लवकरात लवकर जोड द्या. गाडी आली बघा समोर. आत्ताची शरद पेंडिंग ठेवली बघा. बघा आमच्याकडे पाचवा नाव आले. आई तुळजाभवानी प्रसन्न आप्पाशेठ गायकवाड कुशिवली साईड डावी दोन बादल्या आणि पंधरा हजार रुपये रक्कम बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे. बिनजोड बिनजोड.